विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222.
कोपरगाव शहरामध्ये असलेला खडकीकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाल्याबाबत कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते यांनी आज अनोखं आंदोलन केलेलं आहे, आगळं वेगळं आंदोलन केलेलं आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकता, कोपरगाव शहरातील खडकी या भागाकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झालेली आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहे. समोर मोठ्या प्रमाणात खड्डेच खड्डे असल्याने रस्ता दिसेनासा झालेला असल्याने या ठिकाणी त्यांनी टेबल खुर्च्या मांडत या ठिकाणी प्रतिकात्मक एक आंदोलन केलेलं आहे. जे अधिकारी आहेत ते अधिकारी त्या आंदोलनातून त्यांनी जे दाखवलं आहे, अधिकारी वर्ग कशा प्रकारे काम करतात असं दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
पण लोकांना लाडून ठेवतो, लोकांकडून दारूच्या बाटल्या आणि पैसे आल्याशिवाय कामं करायचे नाही. काय म्हणते तुम्ही?
याच्यावर वजन पडल्याशिवाय काम करायचं नाही.
अजिबात नाही.
याच्यावर वजन आहे का?
आपल्याला आपला हिस्सा आल्याशिवाय काही काम होणार नाही.
हा, इथं पैसे
पैसा पाहिजे, पैसा
पैसे पैसा
पैसा महत्वाचा आहे.
महत्वाचा आहे, खिसे महत्वाचे पैसे आहेत.
हा बोला.
बोला.
या रस्त्याचं काम करा.
हा
हा.
अहो बोला बोला, पुढचं बोला.
बोला ना.
ते हा खडकी रस्ता बार
कोणता रस्ता आहे?
बर,
बार लोक आदळ आपडतो चालू आहे.
बर
काय त्रास काय होतो तुम्हाला रस्त्याचा?
हा, लोक पडू राहिले इथं.
पडू राहिले इथं रस्त्यानी, किती पडले लोक.
बर,
ओ भाऊ, वजन आहे काही कागदावर?
वजा
काय कागदावर आहे का
आम्हाला वजन
नाही पैसे, अहो तुम्ही
काही?
लागतं,
पैसे घ्या ना.
पैसे घ्या, दारू घ्या,
पैसे लागतात आम्हाला.
हा
मग चर्चा चर्चा करू नका कुठं बरं का,
पैसे घ्या.
हा,
आम्ही पैसे
हा, चर्चा करू नका बरं का,
नाही नाही,
घेतो.
पैसे घेतले.
पण तुम्ही पैसे
हा,
घ्या
घ्या, काय घ्या.
वजन
इकडे टेबला घालून.
हा
द्या चला, खालून द्या, टॅबला खालून द्या.
कंबरडं मोडले तर किती
हे बा,
चाल. हा,
दवाखान्याला किती घालते, मग त्याचे त्याचे निम्मे पैसे लागतील भाऊ आम्हाला.
टेबला घालून घ्या, चला पटकन टेबला घालून द्या पैसे.
बरोबर साहेब बोलले ना, तंगडं मोठं तर किती पैसे
आणलं का पार्सल? पार्सल
ए बाय,
लागते हो?
हा
तंगडं मोडल्यावर दवाखान्याला किती पैसे लागत आहे?
5-10 हजार घालते.
हा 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 बा, एवढे भेटले.
पार्सल आणलं काही?
हे तुम्ही घ्या.
हा, हे मी घेतो.
या इकडे द्या.
हे हा हा आला आला.
मला माझा हिस्सा आला.
बाटली घ्या, बाटल्या घ्या.
हा, बाटली आली ना.
मला पण बाटली आली.
हा हा
एवढ्या रस्त्याचं काम करा,
वा वा वा,
हा हा
याची जोखमदारी घ्या तुम्ही.
घ्या घ्या, दारूची बाटली आली. वा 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 वा
हो हा, जा आता तुम्ही बिंदाचा,
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
तुमचं पुढच्या
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
तुम्ही जा बिंदास, कागद देऊन टाका त्याला सही करून.
वर्षीपर्यंत आम्ही काय कार्यक्रम
काय काय कागद देऊन टाका त्यांना सही करून.
ते माझ्याकडे सही कागद,
भाऊ साहेब मारा तुम्ही, साहेब सही मारा तुमची.
याची एक सही करून टाका पटकन.
हा, कुणी आलं तर त्याला हा कागद दाखवायचा, रस्ता मंजूर झालेला आहे,
वा वा,
हा
वर्षभरात 2 वर्षात निधी येईल तेव्हा आम्ही मंजूर करू.
हा हा कागद. हा हा, जा
हा कागद पत्रकारांना द्या, मीडियाला द्या, कोणाला दाखवायचं दाखवा.
हे घ्या भाऊ, कागद घ्या.
जा तुम्ही आता.
जा आता, चर्चा करू नका कुठं,
तुमचं समाधान झालं?
धन्यवाद.
सांगू नका कोणाला आम्हाला पैसे दिले, दारूच्या बाटल्या दिल्या.
हा, कोणाला झाला त्यांना
दारूच्या बाटल्या दिल्या, पैसे दिले, कोणाला काय
ओके चला, ओके
नाही नाही नाही.
बोलू नका.
हो
चला चला चला, ठीक आहे, ओके.
होऊन जाईल तुमचं.
ओके, या आता तुम्ही. हो, आता बाजूला उभे राहा तुम्ही.
चला आणि भाऊ, चला, गोळा झाला, किती झाला पैसे?
आजचं भागलं माझं. हा,
हा,
वा वा वा, लक्ष्मी आली. चला चला चला. हा, लोक खड्ड्यात मरू नाही तर
नाही तर काही
काही घेणं आपल्याला.
काही आपल्याला काही घेणं आहे का?
आपलं भागलं ना.
आपल्याला पैशाशी घेणं.
हा, आम्हाला
बस बस
आजची रात्रीची दारू सुटली, बा झालं.
पैसे भेटले, आमचं भागलं, आम्हाला डोक्याला टेन्शन
बस बस बस.
मला आपल्याला इथं नोकरी करायची आहे, 2 महिन्यांनी 6 महिन्यांनी बदलून जाणार आहे.
नाही. हा
काय घेणं आहे आपल्याला त्या गावशी?
लोक तिकडे
हा.
तिकडे दगड म्हणून मोडून
तंगडे तुटू नाही तर लोक तिकडे मरू,
हा,
त्या डॉक्टरचं बिल
लोकांच्या गाड्या काही हो,
काही होऊ,
भरू.
आपलं काही घेणं आहे का? अजिबात काही घेणं नाही.
लोकांचं वाटोळं होऊ, आपल्याला काय घेणं, आपल्याला पैसे भेटले बा झालं.
बस हा रस्ता मी काय म्हणतो साहेब, मी काय म्हणतो, हा रस्ता असाच ठेवू आपण, जेवढे दिवस ठेवू तेवढे पैसे कमवू आपण,
असंच ठेवू, परत आपल्याला पुढे कामाला येईल. हा
अहो, गावचा विकास होतो, डॉक्टरचा धंदा होतो,
तेवढं दारू भेटेल आपल्याला एकदम माझे. मग
अहो डॉक्टरचा धंदा इतका जोरात चालू आहे.
मेडिकलचा होतो, किराणाचा होतो, किराणावाला, भाजीपालावाला, सगळ्याचे धंदे होते.
आपण आता काय करू, डॉक्टरकडून पण कमिशन घेऊ. इथं
हा,
त्याला हा
लोकांचे तंगडे तुटले,
मग
ते
तिकडे गेले
बरोबर आहे, बरोबर
पैसे अनुभव
की आपल्या तिकडे पैसे भेटतील आपल्याला.
डॉक्टर कमी. हा,
बस कोपरगावचं तिकडे वाटोळ झालं चालेल,
मुद्द्याचं बोलले भाऊ तुम्ही.
चालेल.
आपले खिसे भरले पाहिजे,
आपल्याला काय घेणं देणं नाही.
अहो, आपल्या घराचे
बरोबर आहे की नाही?
हा,
हप्ते कोणी भरायचे?
आपले खिसे भरले पाहिजे.
गाडीचे हप्ते कुठं भरायचे?
हा मोबाईल तुमचा आहे का?
चला, तुमचं बी काम करून देतो, पैसे आहे का? चला लगेच काम,
हा तुमचा मोबाईल आहे का? करावंच लागणार हे पैसे तुमचे.
हा.
चला ओके.
आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेऊया काय परिस्थिती आहे या रस्त्याची, काय परिस्थिती आहे या रस्त्याची.
या रस्त्याची अत्यंत बिकट भयानक परिस्थिती, कारण गेल्या 2 वर्षापूर्वी हा रस्ता झालेला आहे, याची अजून मुदत काही संपलेली नाही. तर म्हणजे टाकळी नाका ते टाकळी हा मधला रोड PWDचे आहे. या PWDच्या अधिकाऱ्यांना काही दिसत नाही का हा रस्ता? कोण येतो ठेकेदार, त्याला सांगा ना तुम्ही. घाबरता का तुम्ही? काही मिली बिली जुगत झालेली का तुमची काही? हा, जर या 2 म्हणजे या 8 दिवसाच्या आत या रोडचं काम जर नाही झालं तर PWDच्या दालनामध्ये ना हे असं आंदोलन PWDच्या दालनात करण्यात येईल. आणि एक सांगतो, या आता काल एक आमचे स्वप्नील भाऊ, आमचे सहकारी, हे सुद्धा या ठिकाणी फ्रॅक्चर झालेले, त्यांचा पाय पाय इथं. अजून 2 वयस्कर लोक होते, त्यांनी पण तेच सांगितलं, आम्ही रात्री इथं पडलो, दोघं नवरा बायको पडलो. अहो यांना काही दिसत नाही का? यांना काही लाजा वाटत नाही का? हा, एवढे कुठं फेडणार आहे? हा, काय अवस्था करून ठेवलेली या रोडची. पत्रकार साहेब तुम्ही मला सांगा, तुम्ही सुद्धा या रोडने तर तुम्हाला सांगा काय त्रास होतो तुम्हाला पण.
नक्कीच.
हा, आता तुम्ही मला सांगा, अक्षरशः लोकांनी रस्ते बदलले, खडकीचे लोक हायवेने जाऊ राहिले, या रोडने यायला कुणी तयार होईना. जर पाऊस पडला ना अक्षरशः इथं गंगा तयार होती. हे बा, ह्या इकून साईडनी रोड काढावा लागतो लोकांना, पाय वाट काढावं लागती, पाय वाट काढून जावं लागतं लोकांना. जर काही इकून गेले तर खड्ड्यात पडले पडले का फ्रॅक्चर झाले.
नक्कीच हे होते अनिल गायकवाड यांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आपल्यासोबत आहे भरत मोरे. आज या ठिकाणी तुम्ही जे प्रतिकात्मक आंदोलन केले, काय दर्शवण्याचा प्रयत्न केला तुम्ही आंदोलनातून?
आज खऱ्या अर्थानं आम्ही हे प्रतिकात्मक आंदोलन केलंय. साहेब, आपण प्रश्न बरोबर विचारला, आम्ही काय दर्शवण्याचा प्रयत्न केलाय. आज प्रशासनाला या PWDला लाज वाटली पाहिजे. लाज वाटण्यासारखं आज आमचं हे प्रतिकात्मक आंदोलन झालंय. निवारा कॉर्नर पासून तर खडकीच्या शेवटच्या टोकापर्यंत अक्षरशः रस्त्याला खड्डे. हा 60 फुटी रस्ता असताना या रस्त्याचं मोजमाप कमी करून या ठेकेदारांनी सुद्धा यापूर्वी पैसे खाल्ले. अनेक वेळा कामाची मंजुरी होऊन सुद्धा हे काम का होत नाही? हा शहरातला आता या ठिकाणी लोकवस्ती वाढलेली खडकीपर्यंत, अनेक लोक या ठिकाणून आबालवृद्ध असतील, महिला असतील, या ठिकाणून प्रवास करतात. शाळा महाविद्यालयीन विद्यार्थी सुद्धा या ठिकाणून प्रवास करतात. आता आमच्यासोबत असणारे ते आमच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले, ते आमचे सहकारीच आहेत. त्या दादाला सुद्धा या ठिकाणी तो पडल्यानंतर त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. आम्ही हे प्रतिकात्मक आंदोलन करत असताना या ठिकाणून अनेक नागरिक थांबलेत. नागरिकांनी सुद्धा सांगितलं की चांगल्या प्रकारे तुम्ही आंदोलन करतायत, तरी आम्हाला असं वाटतं की प्रशासनाला लाज वाटणार नाही. बेशरम प्रशासनाचे PWDचे अधिकारी, तुमचा किती वेळा निषेध व्यक्त करायचा? आत्ताच आमच्या अनिल भाऊंनी सांगितलं, 8 दिवसाच्या आत निवारा कॉर्नर ते खडकीच्या शेवटच्या टोकापर्यंत जर रस्त्याचं काम लगेच चालू झालं नाही तर आम्ही याच प्रकारचं आंदोलन आम्ही PWDच्या दालनात केल्याशिवाय राहणार नाही. अधिकाऱ्यांना याची सुद्धा लाज वाटेल. आम्ही हे चिखल सुद्धा घेऊन त्या ठिकाणी येऊ आणि चिखल आम्ही अधिकाऱ्यांच्या अंगावर फेकल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, या रस्त्याने जाणारे जे नागरिक आहेत त्यांचा जीव धोक्यात जातो. इथले जे व्यापारी असतील ते व्यापारी सुद्धा सांगतायत प्रचंड प्रमाणात त्रास आहे. मग या PWDच्या अधिकाऱ्यांवर कुणाचा वचक नाही का? आमदार साहेब, आपला सुद्धा वचक या PWDच्या अधिकाऱ्यांवर पाहिजेत. आपण जर सांगता कोटी कोटीने आपण जर निधी आणता तर कोपरगाव शहरातील हा मध्यवर्ती रस्ता, याला का खड्डे आहेत? या रस्त्याचं काम का होत नाहीये? आमचा सगळ्यात मोठा आंदोलकांचा प्रश्न आहे.
नक्कीच या ठिकाणी संतप्त अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. 8 दिवसात आंदोलनाचा हा रस्ता न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील यांनी दिला आहे. आपल्यासोबत आहेत विनायक भगत. तुम्ही याच परिसरात राहता, तुमच्या कायमचा येण्या जाण्याचा रस्ता देखील आहे. काय परिस्थिती आहे, किती वर्षामध्ये हा रस्ता झाला आणि कोणत्या वर्षी झाला आणि कधी लगेच याला खड्डे पडण्यास सुरुवात झाली आणि आज काय परिस्थिती आहे, काय सांगा?
मी सगळ्यात पहिलं आहे ना, मस्त वाल डायरेक्ट अधिकारी म्हणतो. PWD म्हणते हा नगरपालिकेकडे रस्ता वर्ग आहे, नगरपालिका म्हणते हा PWDकडे रस्ता वर्ग आहे. हा 60 फुटाचा रस्ता आहे. 60 फुटामध्ये ना 10 फुटाचा सुद्धा सुईचा नाही ठेवलेला हो. भ्रष्टाचार करा तुम्ही, खावा पैसे नाही खा असं नाही आहे, पण खायला पण लिमिट राहतं. अधिकारी जर रस्त्याने चाललं तर वयस्कर लोकांचे कंबरडे मोडले जातं, गाड्याचे ते शॉकअप राहत आहे, मेंटेनन्स आहे, इतर खर्च, वयोवृद्ध लोक जाता येत आहे. हा 4 वेळा झाला वरच्यावर आलं का नुसतं मुरुम टाकायचा, तो मुरुम मातीचा मिश्रित आणायचा, त्याच्यातून परत ते ठेकेदाराकडून त्याच्या कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे कमवायचे. हा
मागच्या वर्षी पावसाळ्यात देखील रस्त्याचे खड्डे पडले होते, झाल्यानंतर 3च महिन्यानंतर त्यानंतर इथं खड्डे बुजवण्यात आले होते.
ते फक्त नावाला काय म्हणतात, मलम शेंडीला काय ती मन, हा ती जखम मांडीला मलम शेंडीला त्यातला प्रकार केला जातो. माती आणून टाकल्या जाते, परत ती 8 दिवसात पाणी आलं का ती वाहून गेली जाते. 60 फुटामध्ये तुम्ही या रस्त्याची बाजू पहा, 60 फुटामध्ये 10 फुटाचा सुद्धा हा रस्ता त्यांनी क्लिअर नाही ठेवलेला. अधिकारी म्हणतो मला काय घेणं आहे, 2 वर्ष त्याला सुईची नोकरी करायची आहे, तो निघून जाणार आहे. अधिकारी तो बांधकाम खात्याचा असू नाही तर कुठला असू, वारंवार PWDला आत्तापर्यंत कमीत कमी 6 ते 7 वेळा या रस्त्याचे निवेदन आम्ही स्वतः देण्यात आलेले, नगरपालिकेला देण्यात आलेले.
PWD म्हणते नगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये येतो, नगरपालिका म्हणते PWDच्या याच्यात येतो. नेमकं दोघांनी मिळून ठरवावं आणि रस्ता कोणाचा आहे नसन दोघांनी सांगावं आम्ही आमच्या पद्धतीने करतोय. आणि येत्या 8 दिवसात अनिल भाऊंनी सांगितलं 8 दिवसात नाही झालं तर अनिल भाऊचा गण आणि PWDचा ऑफिस आणि नगरपालिकेचं बांधकामाचं ऑफिस हे दोघं आहे. त्याच्यात तो नगर रचनेवाला असो, आता गावामध्ये अतिक्रमण काढलं का हो? PWDच्या अधिकाऱ्यांना एक प्रश्न विचारतो, तुम्ही चाऱ्यावर जाऊन तिकडे अतिक्रमण काढून राहिले, मग हा रस्ता तुम्हाला दिसत नाही का? हा रस्ता तुम्हाला क्लिअर करता येत नाही का? ते अतिक्रमण गोरगरिबाचे उचकावण्यापेक्षा तुम्ही या 60 फुटातल्या 10 फुटावर तर रस्ता कंप्लीट करून द्या ना. तो जो खर्च केलेला आहे तिथं अतिक्रमण काढण्यासाठी भाऊ, तो जर खर्च त्यांनी जर इथं जर विकासासाठी लावला असता तर कशा करता हे दुर्दशा होईल. प्रत्येक 4 महिन्यांनी 6 महिन्यांनी ऋतू बदलला का आंदोलन करायचं का आम्ही?
नक्कीच या ठिकाणी संतप्त अशा प्रतिक्रिया आंदोलनकर्त्याच्या वतीने देण्यात आल्या आहे. आपल्यासोबत आहे स्वप्नील भाऊ, ज्यांचा पाय फ्रॅक्चर झाला आहे याच खड्ड्यामध्ये असं सांगण्यात येत आहे. काय सांगा?
माझंच नाही तर केवळ इथल्या येणाऱ्या जाणाऱ्यांचा प्रत्येकांचा हे झालंय, प्रॉब्लेम झालाय. मी पण पडलोय. मला त्रास वाटतंय इथल्या ठेकेदारांचं आणि 3-4 जणांचा खूप मोठा गॉटमॅट आहे. मला त्रास वाटतंय की हे इतकी मिळीभगत झालेली आहे की डॉक्टरांचं आणि यांचं काहीतरी 50-50% असं वाटतंय मला भाऊ, म्हणजे वैयक्तिक मला असं वाटतंय, बाकीचं मला माहीत नाही. पण आत्ता जसं भाऊ बोलले 8 दिवसाच्या आत जर काम नाही चालू झालं, आत्ता आम्ही नाट्य स्वरूपात आम्ही जे करतोय ते नाट्य स्वरूपात एक फक्त दाखवण्याचा आमचा हे संदेश होता आणि एक प्रयत्न होता. 8 दिवसाच्या आत जर काम चालू नाही झालं तर आम्ही याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडू, एवढंच सांगतो, बाकी काही नाही.
नक्कीच कोपरगाव शहरालगत असलेला समतानगर भाग असेल, खडकी भाग असेल, साई सिटी येथील रहिवासी असतील, सर्वांना जाण्यासाठी टाकळीकडील जे नागरिक आहेत त्यांनासुद्धा जवळचा मार्ग हा खडकीकडनं जाणारा हा खडकी ते निवारा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहे. पावसाळ्यामध्ये अक्षरशः या ठिकाणी तळे साचते. तर या रस्त्याची येत्या 8 दिवसामध्ये दुरुस्ती न झाल्यास तीव्र स्वरूपाचा आंदोलनाचा इशारा कोपरगावातील या सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे.
चला चला.
या ठिकाणी काही नागरिक देखील आहे या रस्त्याने येणार जाणारे, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया घेऊया.
आणि रस्त्यावर जे पाणी सोडतात ना त्यांच्या प्रॉपर्टीवरती बोजा चढवला नगरपालिकेचा.
काका कुठं राहता तुम्ही? काका नाव काय तुमचं, कुठं राहता,
नेवगे, कारभारी नेवगे.
कुठं राहता तुम्ही?
मी इथं समोर ओमनगरमध्ये.
आज तुमच्या घरासमोरचा रस्ता आहे, काय परिस्थिती आहे, काय काय होतं या ठिकाणी?
रस्ते वर्षातून 4 वेळेला होतात, पण 8 दिवसाच्या पुढे रस्ता टिकत नाही. 8 दिवस चालतो रस्ता, लय झालं तर. काही वेळेला ते माणसं पुढं चालले का तो रस्ता उचकून जातो. ते ज्येष्ठ नागरिकाची चेष्टा केल्यासारखे हे काय कमरं दुखून गेले ना आमची. असं कसं पेमेंट देऊच नका ना तुम्ही. ज्याचे जे आहे ना रस्ता चांगला झाला का नाही त्याची क्वालिटी तपासायलाच नगरपालिकेत माणसं नाही, ते तपासली पाहिजे ना क्वालिटी. काहीच नाही.
नक्की ज्येष्ठ नागरिकांची चेष्टा केली जाते असं सांगण्यात येतं यांच्याकडनं.
ज्येष्ठ नागरिकाची चेष्टा आहे का?
आणि या ठिकाणी अजून काही नागरिक आहे, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे?
मारुती जगन्नाथ कुठे, मी राहणार खडकी. आम्हाला रोज मुलं शाळेत घेऊन जाताना तकलीफ होते, पोरं पडता गाडीवरून, रास्ता मुरुम टाकतात, पण तो परत पाऊस झाला का चिखल होतो.
कमीत कमी 8 दिवस तर रस्ता टिकला पाहिजे. डांबरीकरण केलं ना बरं का, डांबरीकरण करा, 8-10 दिवस तर राहू द्या तो दुसऱ्या दिवशी जातो उचकून, त्या ट्रकला सुद्धा ते डांबून.
रस्त्याने येणाऱ्या जाणारी पोर गैरसोय होते.
आणि भाऊ, रस्त्यावरचे पाणी नगरपालिका
ते खड्डे पडे पडायच्या. मी दोनदा तीनदा पडून गेली ते. असं ते चांगले रस्ते करायला पाहिजे सारखे. हे असं तुम्ही टाकता आणि लगेच परत हे होऊन जातो. लगेच 8-10 महिन्याने तर परत असं खड्डे खड्डे पडून जातात. व्यवस्थित पाहिजे ना करायला. सगळ्यांची हानी होऊ राहिली ना.
काय सांगाल, मुलं घेऊन चालले शाळेत? अहो, मुलं घरी घेऊन चाललो. इकडे इतके डेंजर खड्डे आहेत, दररोज आम्ही सिमेंट वाहतो, इतका त्रास आहे का बस रस्त्याचा.
नक्कीच या ठिकाणी अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया ह्याच येत आहे, चांगल्या प्रकारे रस्ते झाले पाहिजेत आणि या ठिकाणी त्याच संदर्भात कोपरगाव शहरातील आंदोलनकर्त्यांनी आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी अजून एक नागरिक येत आहे. काका,
बोला.
बोला, काय काय रस्त्याची परिस्थिती काय, तुम्ही पडले होते बोलता?
मी परवा रात्री 7 वाजता घरी येत असताना हे पाण्याचा काही अंदाज लागला नाही, कारण सगळे इथं खड्डेच खड्डे झालेले आहे. त्याच्यामुळे माझ्याबरोबर लहान बाळ पण होतं, त्याला पण थोडं लागलं मला. आणि हा तुम्ही पण 2-3 वेळा पडले.
मी दोनदा तीनदा पडून गेली. मी पण दोनदा तीनदा पडून गेली. ते खड्डे दिसत नाही, पाणी असतं साचलेलं तेच.
त्या पहिले मी पाय माझा फ्रॅक्चर, पाय फ्रॅक्चर असल्यामुळे मला काही ते बॅलन्स सांभाळला गेलं नाही, त्याच्यामुळे मी थोडा परत जखमी झालो.
म्हातारे माणसाचे आले. आम्हाला जायला यायला आता 24 तास दुकानात जावं यावं लागतं.
नक्कीच गेल्या एक तासामध्ये या ठिकाणी 5 ते 6 रस्त्याने चालणारे नागरिक भेटले का ते या ठिकाणी पडून जखमी झालेले आहेत. अशी या रस्त्याची परिस्थिती असताना या ठिकाणी आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. 8 दिवसाचा इंटिमेशन देण्यात आलेलं आहे. 8 दिवसात हा रस्ता जर पूर्ण नाही केला तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर ऑफिसमध्ये करण्यात येईल असा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांकडून देण्यात आलेला आहे. nirbhid kopargaon न्यूजसाठी योगेश डोके, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.